नमस्कार, विटा क्रांती न्यूज चॅनेलमध्ये आपलं स्वागत. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझी उमेदवारी माझी भूमिका या सदरामध्ये आम्ही आज विटे शहरातील एक तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक 10मधील अपक्ष उमेदवार माननीय प्राध्यापक पांडुरंग शितोळे सर यांची भूमिका जाणून घेणार आहोत. त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
नमस्कार, मी प्राध्यापक पांडुरंग आत्माराम शितोळे सर. मला मेजर शितोळे सर म्हणून ओळखलं जातं. मी गेली 40 वर्ष सामाजिक सेवेमध्ये आहे आणि सामाजिक सेवा करत करत अनेक लोकांचा जिव्हाळ्याच्या अनुषंगाने आणि जिव्हाळ्याने संपर्क आहे आणि या संपर्काच्या अनुषंगाने प्रामुख्यानं रिटायरमेंटनंतर मी माझी आपल्या जुन्या विटा विभागातल्या प्रभाग क्रमांक 10 ब सर्वसाधारण विभाग यामध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. कारण सर्व प्रभागातल्या काही ज्येष्ठ नागरिकांनी येऊन मला माझ्या विचाराच्या अनुषंगानं आणि इथं झालेल्या दुर्लक्षाच्या अनुषंगानं बाबी विस्तृत विशद केल्यामुळे मला अर्ज करायला भाग पाडलेला आहे आणि मी त्या दृष्टीनं जिव्हाळ्याने सर्व घरातील असलेला संपर्क आणि त्यांचं असणारं माझ्यावरचं प्रेम आणि मी आजपर्यंत केलेली सेवा या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या नात्याने उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक 10मध्ये भरलेला आहे.
आतापर्यंत तुमची सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी काय आहे?
मी स्वातंत्र्यसैनिक आत्माराम विठ्ठल शितोळे हे क्रांतीवीर होते, त्यांचा चिरंजीव आहे. मला चळवळीचा आणि स्वातंत्र्याच्या अनुषंगाने असलेल्या वैचारिक गुणांचा वारसा मला लाभलेला आहे. क्रांतिसिंह नाना पाटील, जी.डी. बापू, नागनाथ अण्णा, भगवानराव सूर्यवंशी, भगवानराव पाटील, विठ्ठलराव देशमुख माऊली यासारख्या प्रतिष्ठित असलेल्या नामवंत नेत्यांच्या सहवासामध्ये माझं बालपण केल्यामुळे विचाराचा हा पगडा सामाजिक बांधिलकीशी बांधला गेलेला असल्यामुळे प्रामुख्यानं मी या पार्श्वभूमीच्या आधारावरती इथं उभा आहे. याचबरोबर माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचं मूळ घर हे माझ्या प्रभागामध्ये होतं आणि त्या माणसाचा लहानपणापासूनचा माझा सहवास होता.
मंत्रिपदावर असताना सुद्धा त्यांनी आमच्या वडील वारल्यानंतर माझी चौकशी करण्यासाठी स्वतः त्यांनी मला संधी दिली, भेटण्याचा योग आला आणि त्यांनी मला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छासुद्धा दिलेल्या होत्या. प्रामुख्याने या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जन्मभूमीमध्ये, कर्मभूमीमध्ये प्रामुख्याने काम करण्याची संधी मिळाली आणि त्याच अनुषंगानं त्यांचा विचाराचा वारसा, चळवळीचा वारसा आणि सामाजिक दृष्टीचा वारसा हा जपण्याची जबाबदारी माझ्यावर पडल्यामुळे त्याला राजकारणाची जोड द्यावी म्हणून प्रामुख्यानं ह्या भूमिकेच्या अनुषंगाने मी या प्रभागामध्ये अपक्ष म्हणून उमेदवार आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करू इच्छितो. तरी मला बहुमूल्य मत देऊन मला विजयी करावं एवढी नम्र विनंती आहे. आता भूमिका.
आतापर्यंत आपण सामाजिक सेवेच्या माध्यमातून किंवा जनसामान्यांसाठी कोणकोणते उपक्रम राबवले किंवा काय कार्य केलं?
आतापर्यंत मी लोकांच्या घराघराशी संबंध असल्यामुळं त्या सर्वांच्या अडचणी सोडवण्याच्या माझ्या परीने जेवढे शक्य आहे तेवढ्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. महिला सबलीकरण असेल, कोरोना काळातील अडचणीचा भाग असेल, वेळोवेळी कॉलेजच्या आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घेतलेली रक्तदान शिबिर असतील, त्याचबरोबर आरोग्य शिबिर असतील, या सर्वांचं आयोजन करून आतापर्यंत अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. गरजूंना मदत केलेली आहे. शैक्षणिकदृष्ट्या प्रामुख्यानं गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना प्रवेशापासून त्यांच्या असलेल्या सोयी पुरवण्यापर्यंत मी मजल गाठलेली आहे. त्या विद्यार्थ्यांचे आजसुद्धा माझ्याशी चांगले संबंध आहेत, त्यांनी ठेवलेले आहेत. सामाजिक काम करत असताना वेगवेगळ्या गोष्टीच्या दृष्टीने मी स्वतः, माझं कुटुंब आणि माझा इतर असणारे सहकारी आणि परिवार आप्तेष्ट या सगळ्यांनीच मला या सामाजिक कामामध्ये मदत केलेली आहे आणि ते सामाजिक काम पुढं नेटानं नेण्याची जबाबदारी माझ्यावर पडली आणि ते मी यशस्वीरित्या पूर्ण करणार आहे.
ह्या सगळ्या वाटचालीमध्ये तुमच्या सौभाग्यवती सहचारिणी सन्माननीय राजश्रीताई यांचंही योगदान बरंच असेल असं वाटतं, कारण त्याही सुशिक्षित आहेत आणि अगदी सामाजिक जाणीव जपणाऱ्या आहेत. शिवाय सेवानिवृत्त शिक्षिका, आदर्श शिक्षिका आहेत. तर त्यांचं यामध्ये काय योगदान असतं किंवा काय सहभाग असतो?
एक पत्नी या नात्याने सौ राजश्री शितोळे मॅडम यांनी मला लग्नानंतर त्यांच्या असलेल्या शैक्षणिक वारशाचा सहभाग आणि शैक्षणिक वारसा वडिलांच्याकडून मिळालेला वसा हा प्रामुख्याने इथं माझ्या कार्यात पूर्णपणे ओतप्रोत भरलेला आहे.
त्यांनी प्रत्येक सामाजिक कामामध्ये मला सहकार्य केलेलं आहे. महिलांच्या सबलीकरण, महिलांचं आरोग्य आणि महिलांची आरोग्य शिबिरं भरवणं, महिलांचे कार्यक्रम घेणं, यामध्ये त्यांनी माझ्याच कार्याचा एक भाग म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांना त्याचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यांचंसुद्धा घराघरामध्ये अतिशय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, विद्यार्थिनींच्या माध्यमातून त्यांना केलेल्या मदतीच्या कार्यातून आजपर्यंतचं जे काही योगदान झालेलं आहे त्याचासुद्धा मला या ठिकाणी महत्त्वाचा सहभाग मिळालेला आहे. आणि माझ्या शितोळे मॅडम म्हणजेच माझी जी धर्मपत्नी आहे तिच्यामुळंच मी ही आत्तापर्यंतची वाटचाल करू शकलो आहे. तिचं फार मोठं योगदान विटाच्या सहकार्यामध्ये, विट्याच्या विकासाच्या ह्याच्यामध्ये निश्चित आहे आणि ती आहे म्हणून मी आहे.
शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात तर आपलं काम हे अतिशय चांगलं आहे आणि या पुढच्या काळात राजकीय दृष्टिकोनातून आपण नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर कुठल्या कशा पद्धतीनं काम करू शकता, आपला संकल्प काय किंवा आपलं व्हिजन काय?
माझी व्हिजन अशी आहे, विटा ही स्वच्छतेच्या बाबतीत भारतभर प्रथम क्रमांकानं प्रसिद्ध आहे. पण अलीकडे त्याच म्हणजे वेगवेगळ्या प्रभागामध्ये जर थोडंसं अंतर्गत भागात गेलं तर अस्वच्छता आहे. त्या स्वच्छतेच्या अनुषंगानं स्वच्छता व्यवस्थापन आणि घराघरातली स्वच्छता, प्रत्येक घराला द्यावे लागणारे जे काय म्हणतो आपण, करंडे आहे म्हणजे पॉट्स आहेत, ओला कचरा, सुका कचरा असं वेगवेगळं द्यावं लागतं. तर ते कचरा जर प्रत्येक घराच्या अनुषंगानं जर त्या बकेट्स दिल्या तर त्या बकेट डायरेक्टली येणाऱ्या गाडीमध्ये त्या दिल्या जातील, ऑटोमॅटिकच त्याचं हे म्हणजे सेपरेशन होईल आणि सेपरेशन झाल्यामुळं प्रामुख्यानं स्वच्छता अधिक राहील. आणि या गाड्या स्वच्छता करण्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यांची संख्या वाढवणं, आरोग्य सेवक वाढवणं आणि लोकांच्यापर्यंत पिण्याच्या पाण्याची, की जे निसर्गानं पाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे, कुठल्याही कारखान्यात पाणी उपलब्ध होत नाही, ते पाणी चांगल्या पद्धतीचं शुद्ध कसं मिळेल प्रत्येक घराघरात, प्रत्येक माणसापर्यंत, या दृष्टीनं मी प्रयत्न करेन. याचाच अर्थ मी प्रदूषण, पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण कमी करून रोगराई कमी करण्याच्या उद्देशाचा भाग विचारात घेऊन पुढील व्हिजन आखणार आहे आणि ते यशस्वीरित्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहे.
अन्य सुविधांच्या बाबत, शहरीकरणातल्या अन्य सुविधांच्या बाबतीत काय आपलं उद्दिष्ट आहे?
शहरीकरणाच्या याच्या दृष्टिकोनातून अन्य ज्या सुविधा आवश्यक आहेत त्यामध्ये रस्ते येतात, गटारी येतात, वाहतूक येते. या सर्वांच्या ह्याच्या अनुषंगानं वाहतूक व्यवस्थापन झालं पाहिजे, प्रत्येकाच्या दारापर्यंत व्हेकल गेलं पाहिजे. या दृष्टीनं सुद्धा आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून त्याची योजना करू.
ठीक आहे. ह्या <clears throat> आपल्या उद्दिष्टांची पूर्ती व्हावी किंवा आपल्याला नगरसेवक पदावर काम करण्याची संधी मिळावी या शुभेच्छांसह मी आमच्या क्रांती न्यूज चॅनेलच्या या माझी उमेदवारी माझी भूमिका यामध्ये इथंच समारोप करूया. धन्यवाद.
नमस्कार. सर्व मतदार बंधू भगिनींना मी पुनश्च एकदा विनंती करतो की आत्तापर्यंतच्या माझ्या कामाचा सहभाग, काम करण्याच्या पद्धती आणि तुमच्याशी असलेलं जे जिव्हाळ्याचं नातं आहे त्या अनुषंगानं माझ्यावरती तुमचा आजपर्यंतचा विश्वास असाच पुढे विश्वास दृढ करावा आणि मला माझ्या आजच्या भूमिकेच्या अनुषंगानं अपक्ष उमेदवार म्हणून जे माझं टेबल चिन्ह मला मिळालेलं आहे त्या टेबल चिन्हाच्या पुढील बाजूला असलेले बटन दाबून मला मत द्यावं आणि मला विजयी करावं असं मी पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू आणि भगिनींना प्रभाग नंबर 10साठी माझ्यासाठी विनंती करत आहे.